नमस्कार मंडळी, आम्ही आलो आहे हुब्या ऊसात. हुब्या ऊसात म्हणजे हुब्या ऊसात असं का म्हणतात तर ऊस सगळ्यात पूर्णपणे मोठा झालेला आहे आणि जून झालेला आहे, त्यालाच हुबा ऊस असं आम्ही म्हणतो. आणि लहान ऊस असला की मग लावण वगैरे असं त्याला म्हणतात. आणि हे पहा, आम्ही आता आलो आहे पाला काढायसाठी, वैरणीसाठी. आणि आता ऊस झालेला आहे मोठा आणि आमच्या हाताला येत नाही आहे, त्याचे पाला आमच्या हाताला येत नाही. आणि असं वरती हात करून असं पूर्ण ते ऊस असा खाली वाकवून त्याचा पाला काढावा लागतो. हे बघा, वैरण काढायसाठी आम्ही आलेलो आहे जनावरांना वैरणीसाठी. तुमच्याकडे आता कोणकोणती पिके चालू आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचा ऊस कसा आहे तो पण सांगा.